भारत देशाच्या राजकारणात मागे चौकीदार चोर है हे वाक्य खूप गाजले होते. मात्र ह्याच वाक्याला सिन्नरमध्ये सत्यात उतरवले गेले आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या अंतर्गत असणारे सिन्नरमधील अतिशय पुरातन अशा हेमाडपंथी शैलीतील गोंदेश्वर मंदिरात विविध सामुग्री चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. येथील स्टोरूममधील स्टील पाईप, लोखंडी जाळ्यासह पाण्याची मोटार, लाईटीची माळ चोरून येथील सुरक्षा रक्षकच फरार झाल्याची घटना घडली आहे. सिन्नर शहराचेच नव्हे तर महाराष्ट्राचे वैभव असलेल्या श्री गोंदेश्वर मंदिरात राजरोसपणे चोरीचा प्रकार घडूनही पुरातत्व विभाग याकडे लक्ष देण्यास तयार नाही. याबाबत आता नागरिक खंत व्यक्त करत आहे. पुरातत्व विभागाकडून या ठिकाणी नेमण्यात आलेले सुरक्षा रक्षकच अवैध काम व चोरी करत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. श्री गोंदेश्वर सेवा संघाने परिसरातील वृक्ष जगवण्यासाठी पाण्याची सोय व्हावी यासाठी पदरमोड करून घेतलेली पाण्याची मोटर व महाशिवरात्री निमित्त सजावटीत घेण्यात आलेली लाईटीची माळ, त्याचबरोबर स्टोरूममधील स्टील पाईप व लोखंडी जाळ्या घेऊन येथील सुरक्षा रक्षक आपल्या गावी फरार झालाय. त्याबाबत श्री गोंदेश्वर सेवा संघाने सिन्नर पोलीस व छत्रपती संभाजीनगर येथील पुरातत्व विभागास रीतसर कळवले असून सदरील सुरक्षा रक्षक संबंधी या आधीही अनेक तक्रार असून श्री क्षेत्र गोंदेश्वर मंदिरात फ्री वेडिंग शूटसाठी फोटोग्राफरकडून दोन ते तीन हजार रुपयांची मागणी करून त्यांना विना परवानगी चित्रीकरण करून देणे, तसेच येथील मंदिराच्या पूजेचा मान असणाऱ्या गुरव घराण्यावर खोटे नाटे आरोप करून त्यांना मंदिरात येण्यास मज्जाव करणे, त्यानंतर मंदिरात वाहिले जाणारे दान परस्पर त्याची विल्हेवाट लावणे असले प्रकार करण्यात येत होते. तरी पुरातत्व विभागाने याचे गांभीर्य लक्षात घेऊन योग्य ती पावले उचलावी, अन्यथा गोंदेश्वर सेवा संघ व सिन्नरकर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्कार. श्री गोंदेश्वर महादेव मंदिरामध्ये दिवसाढवळ्या सर्रासपणे चोरीचे प्रकार घडण्याचे इथे सुरुवात झालेली असून श्री गोंदेश्वर सेवा संघातर्फे गोंदेश्वर मंदिराच्या झाडाती झाडांची देखभाल करण्यासाठी एक पाण्याची साधारण ते सात ते आठ हजाराची मोटार ही देण्यात आलेली होती. तसेच मंदिराच्या सुशोभीकरणासाठी महाशिवरात्रीनिमित्त गोंदेश्वर सेवा संघाने एक पाच हजाराची लाइटिंगची माळ ही पण मंदिरास भेट दिलेली होती. पण आत्ता सध्या या दोन तीन दिवसामध्ये आढळून आले की मंदिरातून या वस्तू गहाळ झालेल्या आहे. त्याबाबत इथल्या कर्मचारी वर्गास विचारल्यास त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर आले आहे आणि संपूर्ण प्रकरणाचा एक अभ्यास केला असता इथले जे सुरक्षा कर्मचारी आहे त्यांनी जी स्टोअररूममध्ये इथल्या या वस्तू ठेवलेल्या होत्या, चावीही त्यांच्याकडे असते, पण सध्या ह्या दोन्ही वस्तू या स्टोअररूममधून गायब आहेत. जर मंदिराला सुरक्षित भक्कम असे दरवाजे आहेत, स्टोअररूमला सुद्धा एक भरभक्कम लॉक आहे आणि याच्या सर्व सर्व चाव्या ह्या येथील मंदिराच्या सुरक्षा रक्षकांकडे असल्यावर इथून या वस्तूंची चोरी होती. म्हणजे या प्रकरणामध्ये नक्की शंभर टक्के गौड बंगाल आहे. या प्रकरणात सर्वस्वी जबाबदार येथील कर्म संबंधित कर्मचारी आहे आणि आम्ही गोंदेश्वर सेवा संघातर्फे या प्रकरणाचा पाठपुरावा हा पुरातत्व विभाग व सिन्नर पोलीस स्टेशन येथे कर करणार असून संबंधित व्यक्तीवर त्वरित कारवाई केली नाही तर या गोंदेश्वर मंदिरामध्ये आम्ही गोंदेश्वर सेवा संघ एक तीव्र आंदोलन छेडू असे या बातमीपत्राद्वारे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असे. तसेच सिन्नरमधल्या राजकीय संघटना तसेच सामाजिक संघटना, राजकीय पक्षांना आमचं एक नम्र विनंत निवेदन असेल का या प्रकार प्रकाराला आळा घालण्यासाठी भारतीय पुरातत्व सर्व सर्वेक्षण संभाजीनगर विभागाकडे आम्ही तक्रार दाखल करणार आहोत. तर ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपण देखील आम्हाला सहभाग सहभाग देऊन या प्रकरणासाठी आम्हाला पाठिंबा द्यावा ही अशी या बातमीद्वारे तुम्हाला मी एक आवाहनही करतो.